ओम नमः पार्वती पते, हर हर महादेव. गुड आफ्टरनून मंडळी. मंडळी, आजच्या दिवसाबद्दल काय बोलायचं, आज आपण चाललो आहोत. हे बघा, आपला कॅप्शन शेजारीच आहे आपल्या डाव्या बाजूला. रस्त्याचं एवढं छान असं काम चाललेलं आहे. अचानकमध्ये संध्याकाळची वेळ झाली की रस्त्यावाले बरोबर आपले डबर टाकायला चालू करतात. मग रात्रीच्या अंधारामध्ये जो कोणी व्यक्ती येतोय जातोय त्याची मग तारांबळ उडते. असंच काहीसं सध्या सुरू आहे. सो मंडळी, सध्या आपण चाललेलो आहोत आपल्या उत्तूर या गावातून गडहिंग्लजच्या दिशेने. थोडंसं सावकाश जाऊया म्हणजे आपल्याला बरं पडेल नाही का. आणि त्या व्यतिरिक्तचा हा समोरचा दृश्य. मंडळी, आजचा प्रवास सुरू होतोय उत्तूर गावातून. डोक्यावर आभाळ भरून आलंय आणि मनात पावसाची चाहूल. गडहिंग्लजकडे जायचं ठरलंय, पण रस्ता म्हणजे एक ॲडव्हेंचर ट्रॅक झाला आहे. पावसाचं स्वागत सगळीकडे सुरू आहे, शेतात, डोंगरात आणि रस्त्यावर सुद्धा. पण एक गोष्ट खरी, जेव्हा तुम्ही बुलेटवर असता तेव्हा रस्त्यातले खड्डेही गमतीशीर वाटतात. बस थोडं स्लो, थोडं शांत आणि भरपूर संयम घेतला की रस्ता स्वतः बोलतो, थांब, सावर आणि पुढे निघ. काही ठिकाणी चिखल आहे, काही ठिकाणी रस्ता नाहीसाच झालाय, पण बुलेटच्याही आवाजातली गुरगुर पावसात जरा वेगळीच वाटते. रस्त्याचं काम कुठे कुठे चालू आहे, कसं कसं चालू आहे त्याबद्दल बोलायची काही एक गरज नाही आहे. सध्या आपण पाहू शकतो, हा आपला होता आधीचा साधा डांबरी रस्ता. त्याला खोदून मग या लोकांनी त्यावरती मुरूम टाकलं आणि मुरूम झाल्यानंतर मग सध्या खडीची डबर पडतीये की जेणेकरून चिखलाने माखलेला जो रस्ता आहे तो व्यवस्थित व्हावा आणि त्यापुढची कामं करावीत नाही का. मंडळी, कुठं कुठं आहे ना असा रस्ता मधून फोडून ठेवला आहे. म्हणजे आत्ता तुम्ही सध्याचं दृश्य बघत असाल की आपण ज्या रस्त्याने चाललो आहे त्या रस्त्याला एकीकडे डबर टाकली आहे, मधोमध डांबरी रस्ता आहे आणि उजवीकडे पाहिलं तर मुरुम टाकलेला रस्ता आहे आणि त्यासोबतचं हे असं साचलेलं पाणी.
थोडक्यात बोलायचं असं तर या रस्त्याचं चित्र असं होणार आहे की हा रस्ता भविष्यामध्ये एक 60 ते 80 फुटाचा होतो आहे. बट कसं असतं माहिती आहे का, ज्यावेळेसला मोठे रस्ते बनतात त्यावेळेसला ह्या मोठ्या रस्त्याला दोन्ही बाजूला 10-10 फूट जागा सोडावी लागते. आत्ता जे आपण आपल्या डावीकडे पाहतोय ही आहे 12 फूट जागा सोडलेली, बट ज्या वेळेसला हा रस्ता संपूर्ण बनेल त्यावेळेसला तो ॲक्च्युअलमध्ये 80 फुटाचा असणार आहे आणि जेव्हा त्याच्यावरती सिमेंट काम होईल त्यावेळेसला तो 60 फुटाचा होईल. म्हणजे सरळ सरळ बोलायचं असं की आत्ताच्या घडीला जसं बाबा एखाद्या गाडीला ओव्हरटॅक करून जाताना देखील आपल्याला इंडिकेटर द्यावा लागतो, तर त्यावेळेसला आपल्याला 2 पदरी रस्ता होणार आहे, 2 नाही म्हणतात ॲक्च्युली 4 पदरी रस्ता होणार आहे. आपली साईड आपल्याला 2 पदर वापरता येणार आहेत की आपण सहजरित्या कुठल्याही गाडीला ओव्हरटॅक वगैरे करून पुढे जाऊ शकतो.
बुलेट चालवताना एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी, पावसात रस्ता बदलतो पण आपल्या मनाचा रस्ता कधी बदलत नाही. मग काय, रस्ते काहीही असोत, हवामान काहीही असो, bullet guruji निघालेत त्यांचं एक कारण. प्रवास म्हणजे अनुभव आणि अनुभव म्हणजे गोष्ट. मंडळी, चला पुढच्या गावामध्ये निघालोय, भेटूया लवकरच नव्या वाटेवर, नव्या कहाणीवर.
सो मंडळी, अशा रीतीने आपण हळूहळू का विना आपली गाडी चालवत चालवत गडहिंग्लज या ठिकाणी येऊन पोहोचलेलो आहे. सध्या तुम्ही कॅमेऱ्याच्या लेन्सवरती बघत असाल थोडे थोडे पावसाचे थेंब वगैरे यायला लागलेत. सो त्यामुळे आपण आपला आजचा हा रायडिंग व्लॉग इथेच थांबूया आणि भेटूयात उद्या, कारण सध्याच्या घडीला आपल्या यूट्यूब चॅनलवरनं आपण रोजच्या रोज डेली आपले व्हिडिओज वगैरे अपलोड करतोय. So stay tune, bye bye, wait for next video. याच्या व्यतिरिक्त इंग्लिश मला थोडंसं बोलायला अवघड पडतं आहे, कारण गाडी चालवता चालवता सगळ्या गोष्टी मॅनेज होत नाहीत राव. चला भेटूयात उद्या. आदेश.